हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. लाईट गेली. हे माझ्याकडे बॅटरी लावे, माझं तोंड दिसू दे की देखणीच. इकडं लाव. का तुमचं दाजी आलं कामावरून.
आधार काय दिसना
दाजी दिसत्यात का?
नाही दिसत.
अगं दाजीला तुझ्या बापाला दाखव. अरे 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 आयो, उतरा येते का गाडी?
बोवाच्या बळच आणलं भाऊ, हे काय आणता बी येणार काय काय.
म्हणून म्हणते म्हणून म्हणते माग एक टायली बसवा गाडीला.
तर पिशवी तर जागा नव्हती, पण बळच मोठी पिशवी ती न्यायला पाहिजे होती थोडीशी.
बघू काय काय आणलं. हा ना इकडे
भाजीपाला घेऊन दिसना त्यात काय.
नका का दिसना. मेथीची भाजी, वाला शेंग बघा छान छान मेथीच्या. अगं शिवण्या असा हिकडून लावलं ना म्हणजे असं दिसत असत.
हम्म.
असं लावल्यावर कशी दिसन मी धर ग. आणि असं दाखव म्हणजे मी अशी दाखवते.
पप्पा,
हा
हा
आमची आज रात्री सहल जाणार.
रात्री
आज चायनीज आणायला लावलं होतं भावा बहिणींना मी खायला.
हा,
पुरींला बी खायचं होतं. प- पुरींनी आज होऊन मागितलं बरं का आ, पियानी आणि अपूर्वानी. त्यांना बी आता ही लागली काय नो चट चट लागली, चट
हे सामान आणि तीन आता बरंच
चट लागली. हे काय चायनज आले, चायनज.
ठीक आहे.
आज चायनज खायचं, टांगड्या तोडायच्या.
शेवई,
शेवया
ही शेव आहे. आता बुधवारी दवाखान्यात जाणार आहे. तर आता तुमच्या दाजीचा आज झालता पगार. तर दाजी म्हणलं काय काय आणायचं, तर आईला येताना विचारून आलते मी, आई काय खाऊ वाटलं तर सांग म्हणलं मला, म्हणजे मी दवाखान्यात येताना तुझ्यासाठी बनवून घेऊन येईन. तर मला मला म्हणली की मला आहे ना खीर खायची.
भेंडी लय दिवसातून आणली.
तर म्हणलं चालतंय. तर खिरीचं सामान आणलं परत. हे काय हे काय दही.
दही,
हा आता उन्हाळा लागलाय बराबर, दही पाहिजे.
दूध एक लिटर.
दूध, दही दूध लोणी घेऊन आले पती.
आणि काय आहे माहिती आहे का मेन म्हणजे कसं आहे, दाजीच्या हाताला हे काय उन्हाळ्यात त्रास होतो ना,
हा का दाजीनं भलं दांडग गोळ्याचं पाकिट आणलं. हा का उष्णतेच
उष्णता कामात त्रास होतो ना.
उष्णतेच
मग ह्याच्यात सामान हे ते आता घरात ठेवता येईल सगळं सामान.
दूध किती आणलं? हा का दूध आणलं एक लिटर आणि दही आणलं अर्धा किलो, आणलं अर्धा किलो.
ओके, सामान आणलं ह्याच्यात.
आणि ही आपलं त्यांना म्हणलं थोडा थोडाच या किराणा घेऊन दवाखान्याला मला पैसे लागतील. आणि खारीक खोबरं आणलंय अर्धा अर्धा किलो. अहो खारीक होती वाटतं घरात, पण असू दे चला.
आपण म्हणलं तुम्ही सांगितलं
खारीक खोबरं आणलंय अर्धा अर्धा किलो. आता फोडून दिलं म्हणजे जातील उद्याच्याला फोडून, म्हणजे येताना येतील बारीक करून घेऊन.
खारीक खोबरं
एक मिरची,
तुमच्या दाजीला आणलेलं खारीक खोबरं कुठून तर अजून तसंच पडलं या,
यात
बटाटे का?
खराब झालं ती.
मिरची आणि बटाटे
ह्याच्यात मिरची, ह्यात
त्यात बसताना म्हणून हेच झालं
बटाटे तर काय लय दिवस झालं पार, ती नाही का उपवास होता तवा आणलेलं, ती बी तवा संपलेलं महाशिवरात्री.
मिरची बटाटे. हा आता बटाटा खाणारीने जर बंद झाली तर कसं व्हायचं सांगा बरं.
नाही. पण आता हे बाकीचे यांना डब्याला याला त्याला न्यावं लागतं ना, म्हणून मग भेंडी हे बरंच
आम्हाला
आता मी खात होती बटाटा तवा दोन दोन तीन तीन किलो न बटाटा घरात पडून होता.
सामान आणलं. हे गोळ्या राहून द्या.
आता ही पोरगी ही पोरगी नाही चैनच खात बघा.
पहिल्या गोळ्या आणल्या होत्या पण त्यांनी काही फरकच पडा ना.
खाती खाती.
खाती होय, चालू केलं होय खायला.
पहिल्या गोळ्याने फरकच पडा ना.
भात भात.
भात भात होय, टांगड्या खाती का तोडून?
त्याला म्हणलं बाबा चांगला बाहेरला गोळ्या दे, हाताला त्रास होतो नेमका, मग गोळ्या आणल्या तर
हा
त्या दिवशी म्हणत होती की मला खायचंय, पण संपल्यावर आली.
वीस का काहीतरी गोळ्या दिल्या बाबा त्यांनी, पाच पाच दोन दहा पाच एक पंधरा
लय नका गोळ्या खात जाव, डायरेक्ट तसलं गार पडायचं आणायचं डायरेक्ट ती गुलकंद ही उष्णतेचं.
काय
तुमच्या दाजीला आहे त्या उष्णतेचा त्रास उन्हाळ्यात.
बरं असू त्याचा बघू फरक. ते मला तर म्हणला रोज एक गोळी खावा लागेल डेली. म्हणलं रोज जणू काय म्हणला कशाचे रोज एक गोळी खावा लागेल म्हणलं अवघड आहे म्हणलं मग. बरं जाऊन द्या बघू आता हे.
चला टांगड्या तोडायच्या टांगड्या. मला बी लागली बाय त्या टांगड्याची सवय. काय तर
बरं घ्यायचं घरात होते सगळं.
मासच आणायला लावायचं होतं आज, पण त्या मासवाल्याने आहे ना मासच दिलं त्या भगवनला विकायला. आता उद्या सोमवार भावा बहिणीनो. तर भावा बहिणीनो तुम्हाला सांगते, आणलंय आता बाजार बी आणला भाजीपाल्याचा. भाजीपाला तर दोन आणि तीन दिवसालाच लागतोय, काय सांगायचं तुम्हाला. हाय ते बरं आहे.
मग थोडा थोडा आणल्यावर काय आठवडाभर जाईन काय.
आता हो का ह्याच्यात खारी खोबरं ही साबणाचा वास लागल त्याला. मेहंदी आणायला लावली पहिलं तर नवऱ्याला. लय म्हातारी झाली बाय मी.
मी ते आणले बा.
हो का किती म्हातारी झाली आणि किती वक्ती दिसायला लागली.
चला बायकोची नादान दाजी बी लावून डोक्याला जरा काळा करून.
आता दोघं बी तरण होणार आम्ही.
हम्म
सोळा वर्षाचा पोरगा नाही सोळा किती मै सोळा बरस की. हा मी सोळा वर्षाची आणि तुमचा दाजी सतरा वर्षाचा. हा मी गाणं म्हणणार मै सोळा बरस की, तुम्ही म्हणणार, तुम्ही काय म्हणणार मै सतरा बरस का.
सतरा बरस का?
बरं असं द्या ठेवायचं हे.
<laughs> आता सोळा वर्षाचं सतरा वर्षाचं व्हायचं.
ठेवू का घरात?
हा ती खारीकन खोबरं साईडला काढ, त्या साबणाचा वास लागल.
इथंच फोडायचं का ती?
हा फोड हिथं काय आता म्हणजे काढून ठेवल साईडला पियाचे.
हा मग तिथं ठेवू ना आतमध्ये, मग काढून देतो तिकडे.
बर तसं करा मग.
आता इथं सगळा राडा झाला म्हणजे
मेथीची भाजी राहू द्या निसायला, नाही तर बरं घेऊन या. भेंडी लय दिवसातून आणली बाय दाजीला, तुमच्या ध्यान झालं. हिला लय आवडते ह्या पोरीला भेंडी.
वाला शिंग निबार आणले तसले बेच.
बरं झालं बाया, मला लय आवडतं वालाच्या शेंगा.
ही काय आहे?
तीच आहे ना मग
वाटण आणलं का हो?
आणलं ते अर्धा किलो.
आणलं का?
भाताला.
हम्म, आईला लय आवडतो बाय माया हातचा भात. आता सोमवार बुधवारी जर दवाखान्यात जर गेलो ना तर तुम्हाला सांगते, जाता जाता मी थोड्या वेळच जाणार, मी काय जास्त वेळ आता थांबणार नाही तिथं.
वांगे आणल्यात का ग?
बुधवारी मला दवाखान्यात जायचंय, त्या त्याच्यामुळं तिला काय खायचंय ते घेऊन जाणार आणि थोड्या वेळच तिथं मी थोड्या वेळ पण नाही थांबणार, डबा
भेंडी करून दे मग.
इतकं काही नाही नाही उद्या उद्या आल्यावर मी तुला करून देईन.
देणार आणि दवाखान्यात जाणार आणि तिथून हा
बुधवारी ना
अगं वांगे नाही आणले,
तिथून डायरेक्ट घरी.
बटाटा आहे ना.
माझा मंगळवारी बर्थडे.
भेंडी करून दे. मी भेंडी खाऊ आपण.
तपल्या तपल्या टाळ्या वाजवायच्या असं परता बर्थडे सड्डे तुझा तोच म्हणायचं happy birthday Apurva, happy birthday to you.
भेंडी
आणू आपला एखादा बारका चिरता केक.
बर दिन करून
हम्म काय
भेंडी
हिजी सहज जायची उद्याच्याला, आजच जायची कवाच
आज रात रात्री दोन वाजता,
पहाट
अडीच वाजता.
अडीच वाजता आम्हाला आम्ही तिथं शाळेत जाणार आणि तीन वाजता निघणार. चल
मग
म्हणजे रातच्या अडीच वाजता तू शाळेत जाणार?
मग
हम्म.
हा
हा आज आज आज
बरं आज सहल काय बाय त्या सहल एक दुखणं घ्यायला डोक्याला ताण.
ए राहून दे.
अगं ते टांगड्या काढायला आणखी भांडी.
पैसा नाही देणार महागारी.
अगं ती वल्ली होऊन जाईन तंगडी.
अगं ती घाम्या जर टंगडी कडक लागायची नाही, गोड लागायची नाही खायला. आण
अरे मम्मी जर
ते बघून दे भाजी पाहिलं
दे दे बापाकडे
गेलो नाही ना पैसे बिशे द्यायचे.
भाजी ते भाजी घेऊन
भाजी पाल्याच. हा
भाज्या नीट करा.
करू आता परत टांगड्या खाऊन द्या मला आधी.
शनिवारचा वाडाला सिंहगड, प्रतापगड, अजून
ह्यांना आहे ना मेट्रो मध्ये बसवणार आहे.
हं?
मेट्रो मध्ये बसवून इकडं सायन्स पार्क मध्ये नेणार आहेत, विज्ञान कक्षामध्ये.
काय लाईटीला हिवताप येत आहे ग? मग मला बघावं लागल काय?
आम्ही मेट्रो मध्ये बसणार.
अगं ती नुसती दररोज येते जाते येते जाते.
मेट्रो मेट्रो कसली असते ग?
तिला त्याच्याशिवाय काही येतच नाही.
आ काय बाया मला बघूच वाटाना तू उजेडात बसलेली.
मेट्रो मला दाखव ना.
बायडा ते म्हणते लाईट का म्हणून घालावते, म्हणलं तू ब मला बघूच वाटाना तू उजेडात बसलेली.
मेट्रो ती अशी ही असते.
मी कधीच बघितली नाही.
सगळं बॅटरी चमकवतंय.
थांब.
थांब घेऊ नको.
रात्री करमलं का ग तुम्हाला?
नव्हतं कर मग.
बेफी वाटलं का?
मग
हा
हा
मग बाई रातभर स्वप्नात भूत येत होते.
काय म्हणली तुला? आपे जेवली का, आपे भाकरी खाल्ली का म्हणली का भूत?
हम्म. बाई अचानकच डोळ्यासमोर यायची बांग.
नाही म्हणली का तुला आपे जेवली का ग, आपे भाकरी खाल्ली का ग, आपे आज काय बेद केलता विचारलं का?
हा
ए अगं मी दिसाना की ग इथं.
म्हणली की अं, आपे तुझी आई कुठं गेली, आज चोळाय नाही लावलं.
<laughs>
हो का, असली असती मेट्रो.
बघितलं का?
हम्म.
मी चोळायला लावते ना संध्याकाळची झोपताना हो काही, तर ती म्हणते की भूताने विचारलं आपे तुझी आई कुठे गेली, आज चोळाय
पाण्यात असते ती काशी ह्याच्यात.
ती पाण्यातले वेगळे असतात.
नाही लावलं. बघा बघा माझी लेक.
असली असती मेट्रो.
काय बाई अवघड आहे.
मेट्रो रेल्वे वाणी.
हो, असली असती.
टीव्ही बंद केली का? टीव्हीचं बटन बंद केलं का?
हो.
टीव्हीचं बटन बंद करत जा लाईट गेल्यावर, चालूच नका ठेवत जा. चला भावा बहिणींनो, हो का
ट्रेन कसली असती?
आणलंय चायनीज.
ट्रेन ती वेगळीच असते, ती रुळावर चलते, रुळावर.
चायनीज आता खातो मस्तपैकी. पुरी पण खायच्या ते, मी बी खाणार.
हो की, असली असती मेट्रो.
तोंडाला पाणी सुटायला लागलंय टांगड्या खायला. मै माझं कसं असतं माहितीये का, कवा तरी आपलं पंधरा दिवसातनं महिन्यातनं एखाद्या बारेला, ते रोज नाही आपल्याला,
पाण्यातली लाव ना.
पण ती वशात खायची सवय लावती तरी मी हळूहळू हळू. सकाळी आणली होती अंडी, अंड्याचं कालवण उकडलेलं केलं, हम्म
ती ट्रेन आहे ती दुसरी
ती पाण्यातली.
असं केलं बघा मी.
ही.
तर चला भावा बहिणींनो, हे आण ना भांडी अपुरा, आण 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 लवकर आण, आण ना परत आण ना.
गणान आ
अगं परत आणखी बया इथं दम निघणार तो
चमचे बी आण.
बॅटरी.
तोंडाला पाणी सुटायला लागलं.
धर.
धडाकशील फिडाकशील कशाला
कसली वेगळी ट्रेन मेट्रो.
बया, किडकं नाहीत ना उड्या मारायच्या त्यात.
लाईट बंद करून खायचं. ए बस ना, उठ सर. I mummy.
mummy मी खाणार बर का आणि लगेच झोपणार.
घरी कसं करतात ग तसलं असल्या टांगड्या?
ती वय
हा बघावं लागल.
करू काय बघू काय करून. अं, बेसनात पिठात बुडवून करत असते.
हा म्हणजे बेसन थादुळाचे थादुळ येईल वर आणि बेसनावानी लागल.
अगं मम्मी ती टांगड्या घ्यायच्या बर का, त्या टांगड्या घ्यायच्या पराठीत ठेवायचा
नाही काहीतरी वेगळंच मॉडेल असेल ते.
मसाला असन काहीतरी वेगळा.
मसाला.
फोड ना मम्मी, फोड लवकर.
हा हा हाय का, हिला बी लय आवडलंय.
चायनीज चायनीज
अगदी त्या दिवशी ना लय भारी लागलं म्हणून.
चायनीज
चायनीज बी भारी लागलं.
चट लागली चट
चायनीज
दिसना तर नाही
खायची.
काढ की तवरत.
तोंड. खूप भारी वाटायला लागलं.
पण लाईट आली तर गप्पा गप्पा खावा आपण.
आता काय होतंय, आता तर थांबू वाटाना आम्हाला.